काही दिवसांपूर्वी एक असा व्हिडिओ व्हायरल झाला होता जो रातोरात देशभरात चर्चेचा विषय बनला. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर कारमधील त्या व्हायरल व्हिडिओने सगळ्यांना हादरवून सोडलं. manoharlal dhakad हे मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील एक स्थानिक राजकीय व्यक्तिमत्व आहे. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री मंदसौर जिल्ह्यातील दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर manoharlal dhakad एका अज्ञात महिलेसोबत अश्लील कृत्य करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. व्हिडिओत धाकड़ आणि ती महिला एका पांढऱ्या कारमधून बाहेर येऊन रस्त्यावरच अश्लील कृत्य करताना दिसतात. हे कृत्य सुमारे आठ मिनिटे चालले आणि ते रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले. हा व्हिडिओ बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला. पोलिसांच्या माहितीनुसार National Highway Authority of India म्हणजेच एन एच ए आयच्या कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ लीक केला. असा दावा आहे की काही कर्मचाऱ्यांनी धाकड़ यांच्याकडून दहा लाख रुपये उकळण्याचा प्रयत्न केला होता आणि यशस्वी न झाल्याने व्हिडिओ लीक करण्यात आला. यामुळे एन एच ए आयने तीन कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. पण व्हिडिओमध्ये असलेली ती महिला नक्की कोण होती? सोशल मीडियावर त्या महिलेबद्दल केले जाणारे दावे खरे आहेत का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. या व्हिडिओत दिसणारा चेहरा होता एका माजी राजकीय नेत्याचा, manoharlal dhakad. पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, ती महिला कोण होती? सोशल मीडियावर या प्रश्नाने आग लावली. कोणी म्हणालं ती लुबना कुरेशी आहे, कोणी म्हणालं की ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बिकानेर की शेरनी आहे, तर कोणी चक्क पाकिस्तानातील एक जुना व्हिडिओ जोडून दावा केला की मेरा जिस्म मेरी मर्जी वाली तीच लुबना कुरेशी आहे. पाकिस्तानचा व्हिडिओ जुना होता, बिकानेरच्या मुलीचा या प्रकरणाशी काहीच संबंध नव्हता आणि लुबना कुरेशी, तिचं नाव फक्त सोशल मीडियाच्या अफवांमधूनच समोर आलं. एका रात्रीची ही घटना डिजिटल तमाशात बदलली. कोणी याला हायवे मूवी नाव दिलं, कोणी मीम्स बनवले, तर कोणी जुने व्हिडिओ जोडून नवे वाद निर्माण केले. सोशल मीडियाच्या या जंगलात धर्म, जात आणि स्त्री पुरुष हक्कांचा मुद्दाही यात ओढला गेला. पण खरं सत्य काय? manoharlal dhakad यांनी यावर मौन बाळगलं. लुबना नावाची कोणीही महिला समोर आली नाही. यानंतर आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला. यात एक महिला रडताना दिसते. काही युजर्स दावा करतायत की ही तीच महिला आहे जी हायवेवर दिसली. सोशल मीडियावर कमेंट्सचा पूर आलाय. आता का रडतेस, आधी विचार करायला हवा होता. पण ही रडणारी महिला बिकानेरची आहे. तिला पोलिसांनी अफीम बाळगल्याचा आरोपाखाली पकडलं होतं. तिने स्पष्ट केलं की ती अफीम नव्हती तर काळा गूळ होता. त्या अटकेनंतर तिने हा रडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. पण हायवे प्रकरणाशी तिचा काहीच संबंध नाही. हा व्हिडिओ दोन हजार चोवीस मधील होता.
धाकड़ यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मंदसौरच्या भानपुरा पोलीस ठाण्यात manohar dhakad आणि त्या अज्ञात महिलेविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे शहाण्णव सार्वजनिक अश्लीलता, दोनशे पंच्याऐंशी सार्वजनिक मार्गात अडथळा किंवा धोका आणि तीन पाच सामूहिक अपराध अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पंचवीस मे दोन हजार पंचवीसला धाकड़ यांना अटक करण्यात आली आणि त्यांना गरोठ तुरुंगात पाठवण्यात आले. धाकड़ यांना सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी गरोठ न्यायालयातून जामीन मिळाला, कारण त्यांच्यावर लावलेली कलमे जामीनपात्र होती. जामिनानंतर धाकड़ यांनी दावा केला की हा व्हिडिओ बनावट आहे आणि त्यांना बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचले गेले आहे. त्यांनी व्हिडिओ लीक करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची घोषणा केली. पोलिसांनी सांगितलं की त्या हायवेवरील महिलेची ओळख अजूनही झालेली नाही. व्हायरल व्हिडिओची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. दुसरीकडे manoharlal dhakad यांचा व्हिडिओ बनावट असल्याचा दावा. मग प्रश्न उरतो, सोशल मीडिया विना तपासणीशिवाय कोणालाही दोषी ठरवू शकतो का? जर हा व्हिडिओ खोटा असेल तर धाकड़ इतके दिवस का गायब होते? सत्य अजूनही लपलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, manoharlal dhakad खरंच निर्दोष आहेत की काहीतरी लपवतायत? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि असं कोणतंही व्हायरल कंटेंट पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात ठेवा, थांबा, विचार करा आणि तपासा, कारण आजकाल घोटाळे सत्यातून नव्हे तर व्हायरल क्लिप्समधून निर्माण होतात. दरम्यान अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.